काका नमस्कार.
नमस्कार.
नाव?
सचिन विजय कोथळे.
गाव?
नांद्रे.
तालुका?
अ, तालुका मि- मिरज, जिल्हा सांगली.
काय झालं होतं गाईला?
गाईला गाठ झालं.
कुठं, काशेला?
कासाला.
हां, काय केला तुम्ही?
आम्ही गोपाल
होमिओपॅथी.
होमिओपॅथिक औ- औषध चालू केलं त्याला.
हां.
आणि एक आठ दिवसाचा त्याचा रिझल्ट चांगला आला.
आता बरं आहे? ओके आहे?
आता बरा आहे, ओके आहे सगळं.
कसं वाटलं रिझल्ट तुम्हाला?
एक नंबर आहे.
खर्च किती आला?
खर्च किती, चारशे रुपये आला.
डॉक्टर इथे येऊन औषध, इथं जागेवर येऊन औषध दिले ते का डॉक्टर?
हा, जागेवर येऊन देतो.
कोण डॉक्टर आले ते?
समेत भूमेज.
खिद्रापूरचे.
केदारपूरचे.
चालते. आता तुमची काय बरे आहे?
हा, एक नंबर आहे.
पहिल्यापेक्षा रिझल्ट कसं वाटला?
पहिल्यापेक्षा रिझल्ट चांगला आला, जखम कंप्लीट बरं झालं.
वाळ्या. तुम्ही आधी किती दिवस ट्रीटमेंट करत होता?
दोन महिने ट्रीटमेंट करतो.
चालेल.